मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो कशा प्रकारे होईल, पण आपण जे आहे हे ऊन पाऊस हा शिवसैनिक कधीच तरी तमा बाळगत नाही, हा विचार पुढे घेऊन जात असतो. जसं धैर्यशील मानेजी म्हणाले, आज शिवसेनेचा विचार घेऊन, बाळासाहेबांचा विचार घेऊन आज आपण सगळे लोक पुढे चाललात, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सगळे लोक उपस्थित आहोत. एक मनाला खूप आम्हाला आनंद होतो, समाधान होतो की आज हे व्यासपीठ बघितल्यानंतर हे व्यासपीठ कसं शिवसैनिकांनी जे आहे भरगच्च जे आहे भरलेलं आहे. आज या जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व आमदार असतील, दहा पैकी दहा हे आमदार जे आहेत ते निवडून आले आणि त्यामध्ये शिवसेनेचे पाच आमदार आणि शिवसेनेचा पालकमंत्री जो आहे आज इथे या कोल्हापूर जिल्ह्याला मिळाला. आपल्या हक्काचा खासदार आहे संजयजी मंडलिक साहेब, थोडक्यामध्ये खासदार होऊ शकले, पण त्यानंतरच्या विधानसभा झाल्या, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला वाटतं लोकांनी या महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर इतकं मोठं यश आहे हे कधीच कुठल्या सरकारला दिलं नव्हतं, तेवढं मोठं यश आहे हे महायुती सरकारला जे आहे हे दिलं. आणि एक लँडस्लाईड विक्ट्री, एक मेजॉरिटी. लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगत होत्या की लोकसभेनंतर जे आहे आता महायुतीचं सरकार जे आहे ते महाराष्ट्रामध्ये येणार आहे, पण आज महायुतीचं सरकार जे आहे आणि सगळे आमदार जे आहे किती किती मतांनी निवडून आले. मला वाटतं जे काम गेले अडीच वर्ष शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या प्रकारे तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्या प्रकारे पोहोचले, तरुण असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं, महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणण्याचं काम केलं, त्याचबरोबर तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं. शासन आपल्या दारीसारख्या विविध योजना ज्या आहेत गेल्या अडीच वर्षांमध्ये आणण्याचं काम केलं. कोणी विचार केला नव्हता लोकसभेनंतर की महायुतीचं सरकार जे आहे ते पुन्हा येईल, पण महायुतीचं सरकार जे आहे पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे निवडून आलं, आपल्या सगळ्यांच्या मदतीने निवडून आलं. म्हणून आज कोल्हापूरमध्ये पाच दहा पैकी पाच आमदार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे निवडून आले. मला वाटतं ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करत होते, ज्या प्रकारे तळागाळापर्यंत पोहोचत होते, अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरणारा मुख्यमंत्री जो आहे पहिल्यांदा महाराष्ट्राने पाहिला.
मला एक घटना आठवते. मी पन्हाळ ते पावनखिंड दरवर्षी तो दौरा होतो. जी मोहीम होते त्या मोहिमेला गेल्या वेळेस देखील आलो. तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक जे आहे, मला वाटतं किती त्यांचा एक हा सत्तर एक सत्तर बहात्तर वर्षाचे असतील गृहस्थ, आणि आम्ही गेलो होतो पावनखिंड दौऱ्याला. आणि पुन्हा जो आहे हा कोल्हापूरकडे त्यांना माहिती होतं की याच रस्त्याने वाटेने जे आहे ते आम्ही लोक येणार आहोत. ते ज्येष्ठ नागरिक जे आहेत, बाबा जे आहेत, ते तिथे दोन तास जे आहे रस्त्यावरती थांबून होते. जेव्हा आमच्या गाड्या आल्या तेव्हा त्यांनी आमच्या गाड्या थांबवल्या. मी गाडीतून उतरलो, मी विचारलं बाबा काय एवढा इथे एवढा पाऊस पडत होता आणि पावसामध्ये कशासाठी थांबले तुम्ही? मला वाटलं काहीतरी काम असेल. ते बोलले तुमच्याकडे काही काम नाही, फक्त शिंदे साहेबांना सांग आमच्यासाठी जी योजना आणली त्या योजनेमधून जो आहे तो आम्हाला लाभ होतोय, त्याचे धन्यवाद जे आहे हे धन्यवाद मी शिंदे साहेबांना सांगतो. जे बसमधून प्रवास, आपण अगोदर जेव्हा बसमधून प्रवास सुरू म्हणजे ती योजना आणली मोफत बस प्रवास ज्येष्ठ नागरिकांसाठी, तेव्हा त्याची खिल्ली उडवली गेली. पण नंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो लोक जे आहे हे बसनी जे आहे हे विदाऊट तिकीट जे आहे फ्रीमध्ये प्रवास करायला लागले. आणि ते बाबा ते उभे होते, तो प्रवास जो आहे माझा मोफत होतो, माझ्यासाठी ज्या योजना आणल्या त्याच्यासाठी आता मला कोणाकडे जे आहे ते पैसे मागावे लागत नाही. मला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, मला माझ्या मित्राकडे जायचं असेल, मला मंदिरामध्ये जायचं असेल तर मी स्वतः जे आहे निर्णय घेऊन जाऊ शकतो. मला कोणावरती जे आहे ते अवलंबून राहावं लागत नाही. हा संदेश जो आहे हा शिंदे साहेबांना देण्यासाठी जो आहे तो मी इथे उभा आहे. असे जे आहे हे वेगवेगळे अनुभव जे आहे अनुभव मला, कारण की तळागाळातून आलेला ते व्यक्तिमत्व असतं. आज शिंदे साहेब देखील आपल्यामधूनच आलेले एक व्यक्तिमत्व. आज परिवाराचा गाडा जो आहे हा रिक्षा चालवून ज्यांनी त्यांनी सुरुवात केली, या महाराष्ट्र राज्याचे जे आहे ते मुख्यमंत्री पदापर्यंत गेले, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते स्वतःला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे हेच बोलत होते, मी एक कॉमन मॅन आहे हेच ते लोकांना सांगत होते आणि त्याच्यासाठी जे आहे ते काम करत होते. आणि आज देखील त्यांच्यासाठी आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते म्हणतात काय मी डीसीएम म्हणजे काय उपमुख्यमंत्री नाही, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे, म्हणजे सर्वसामान्यांसाठी जे आहे वाहून दिलेलं हे नेतृत्व आहे. कारण की मला आठवतं गेल्या अडीच वर्षांमध्ये एकही घटक असा सुटला नाही की त्याच्या योजना ज्या आहेत त्या आणल्या नाही, त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं नाही.
शेतकरी असेल, शेतकऱ्यांना जे आहे हे न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. संगणक परिचालक असतील, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक असतील, जो जो आला त्या त्या व्यक्तीला काय देऊ शकतो मुख्यमंत्री म्हणून, या राज्याचा प्रमुख म्हणून त्याचा विचार त्यांनी पहिला केला. त्यांनी हा विचार केला नाही की मी कसं देऊ शकतो, हे याच्यामध्ये बसत नाही, ते त्याच्यामध्ये बसत नाही, बसत नाही तर अधिकाऱ्यांना सांग-, सांगितलं मला माहित नाही, कसंही करून जे आहे ते बसवायचं काम त्याच्यामध्ये करा. हा जे आहे त्या बाकी नाहीतर एका डिजिटवरती आले असते, अशी परिस्थिती आहे. पण आजही त्यांना कळत नाही. आजही जे आहे ते उठून सुटून जे आहे ते लोकांना शिव्याशाप देण्याचं काम करायचं, टोमणे मारायचं काम करायचं, पण या जनतेला जे आहे हे सगळं कळतं. म्हणून तुम्ही कितीही शिव्या दिल्या पण त्या शिव्यांचं उत्तर जे आहे शिंदे साहेबांनी शिव्यांमधून नाही दिलं, कामामधून दिलं. म्हणून लोक जे आहे, जनता जी आहे ती शिंदे साहेबांच्या बाजूने उभी राहिली. म्हणून एवढं मोठं मॅन्डेट जे आहे हे महायुतीला या ठिकाणी मिळालं. कारण की शिव्या देऊन जो समोरचा शिव्या देतो परत आपण शिव्या द्यायचं, हे शिंदे साहेबांचे संस्कार नाही, हे दिघे साहेबांचे संस्कार नाही, हे बाळासाहेबांचे संस्कार देखील. म्हणून शिंदे साहेबांनी नेहमी जे आहे हे कामाला प्राधान्य दिलं. जेवढा वेळ त्यांना मिळाला तेवढं त्यांनी काम केलं. आपण पाहिलं असेल की जेव्हा वर्षावरती शिंदे साहेब राहायला गेले तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी जी आहे, सर्वसामान्यांसाठी जी आहे, हे उघडी करण्याचं काम पहिल्यांदा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते शिंदे साहेबांनी केलं. सर्वसामान्य माणूस जो आहे हा तिथपर्यंत पोहोचत होता. आणि आज देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आज देखील वेगवेगळ्या पक्षाची लोक जे आहेत शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून जो आहे हा प्रवेश करत आहे. वेगवेगळे लोक रोज पक्षामध्ये येत आहेत, रोज जे आहे हे आपल्या पक्षावरती विश्वास ठेवून शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून. का? कारण की त्यांना माहिती आहे या माणसाकडे जर आपण गेलो, या पक्षामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला शंभर टक्के न्याय जो आहे हा देण्याचं काम जे आहे शिंदे साहेब करतील. आणि आपण पाहिलं की लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, जे जे शिंदे साहेबांबरोबर उठाव करण्यासाठी होते, आंबेडकर साहेब एकालाही जे आहे हे शिंदे साहेबांनी जे आहे वाऱ्यावरती सोडलं नाही. सगळ्या आमदारांना जे आहे हे निवडून आणण्याचा जो एक त्यांना विश्वास दिला, एक वचन दिलं, ते वचन त्यांनी पूर्ण केलं. म्हणून आज सत्तर मधून साठ जे आहे हे आमदार शिवसेनेचे निवडून आले. आज कोल्हापूरला पालकमंत्री देखील शिवसेनेचा मिळाला. आणि आता यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. जसं धैर्यशील मानेजी म्हणाले आज तुमच्या निवडणुका आहे, म्हणून मला व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्या निवडणुकीसाठी जीवाचं रान या सगळ्या लोकांनी केलं, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला सगळ्यांना निवडून आणलं. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की जिल्हा परिषद असेल आणि महानगरपालिका असेल, या सगळ्या लोकांना जे आहे आपल्याला निवडून जे आहे या महापालिकेवरती, जिल्हा परिषद, नगरपालिका याच्यावरती निवडून आणायचं. शिवसेना महायुतीची सत्ता जी आहे ही या दोन्ही महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळीकडे आहे. आज इथे मध्यवर्ती कार्यालयाची स्थापना झालेली आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आता गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, आपलं जे आहे सदस्य नोंदणी अभियान असेल, आपल्याला मतदार नोंदणी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण मागे लागा. आपण ज्या आहे जसं आपण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये काम केलं त्याच्यापेक्षा अधिक काम जे आहे ते येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये आपण करावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा देखील मी इथे व्यक्त करतो. आज कोल्हापूरमध्ये कोल्हापूरला देखील वेगवेगळ्या निधी जो आहे हा देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं, या सरकारने केलं. आज बत्तीसशे कोटी रुपये फ्लड कंट्रोलसाठी, त्याचबरोबर रंकाळ्याचं काम जे आहे ते आपण पाहत असाल की कशा प्रकारे सुंदर जे आहे, मी गेलो होतो गेल्या वेळेस तिकडे, लोक देखील जे आहे तिकडे प्रशंसा करतात. त्याचबरोबर रस्त्यांसाठी देखील इकडे निधी दिलेला आहे, कन्व्हेन्शन सेंटर असेल, त्याचबरोबर शाहू समाधी स्थळ असेल, त्याच्यासाठी देखील दहा कोटी रुपये दिलं. आणि मला आता क्षीरसागर साहेब सांगत होते की लोकांना रोजगार मिळावा यासाठी I T park देखील त्याचं देखील धोरण झालेलं आहे, ते देखील लवकरात लवकर जे आहे ते इथे येईल. मला वाटतं या कोल्हापूरचा सर्वांगीण विकास कशा प्रकारे होईल त्याच्यावरती शिंदे साहेबांचं बारीक लक्ष जे आहे ते आहे. आपल्याला मी एवढंच सांगतो, जसा विश्वास आपण लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये दाखवला तसाच विश्वास आपण येणाऱ्या काळामध्ये देखील दाखवा. आपल्याला या कोल्हापूरला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी आतापर्यंत देण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने या सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. की पाऊस असून सुद्धा हजारोच्या संख्येने जे आहे एवढे लोक जे आहे शिवसैनिक जे आहे तिथे उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.